या खेळाचे नाव आहे नेक्स्ट प्लीज. या खेळामध्ये एक कुत्रा दिसतो आणि तुम्हाला कीबोर्डवरील ॲरो कीचा वापर करून त्याला मागे पुढे सरकावता येते किंवा तो उडी देखील मारू शकतो. तर त्याला प्रत्येक लेवलमध्ये एक्झिटपर्यंत न्यायचे असते. या खेळाचे वैशिष्ट्य असे आहे की ज्यावेळी तुम्ही स्पेस बार दाबता तेव्हा तो कुत्रा एका दगडी पायरीमध्ये बदलतो. तर ज्या ठिकाणी त्या कुत्र्याला पुढे जाण्यासाठी अडचण येत असेल तेथे त्याला पायरीमध्ये बदलून त्या पायरीवरून उडी मारून तुम्ही पुढे जाऊ शकता. या खेळामध्ये 24 लेवल्स आहेत. या खेळाच्या विंडोमध्ये एक वॉकथ्रूचे लिंक आहे, पण प्रत्यक्षात तेथे वॉकथ्रूचा व्हिडिओ दिसत नाही. या खेळाच्या वॉकथ्रूच्या व्हिडिओचे लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आढळून येईल. तसेच हा खेळ खेळण्यासाठी देखील तुम्हाला तेथे लिंक सापडेल.